आठवी 2. युरोप आणि भारत. 1. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने लिहा. 1. इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी डॅश डॅश शहर जिंकून घेतले. कॉन्स्टँटिनोपल यांनी शहर जिंकून घेतले. 2. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॅश डॅशमध्ये झाला. उत्तर इंग्लंड. 3. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न डॅश डॅश यांनी केला. मीर कासिम. 2. पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. वसाहतवाद. उत्तर आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. 2. साम्राज्यवाद. उत्तर विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले वर्चस्व प्रस्थापित करून वसाहत स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. 3. प्रबोधन युग. उत्तर मध्ययुगाच्या उत्तरार्धात युरोपमधील खंडात धर्मसुधारणा चळवळीने जोर धरला. भौगोलिक शोधांमुळे नवनवे प्रदेश ज्ञात आले. या काळात घडून आलेल्या प्रबोधनामुळे युरोपात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान, प्राचीन परंपरा यांचे पुनरुज्जीवन घडून आले. 4. भांडवलशाही. उत्तर ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात त्या अर्थव्यवस्थेस भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. या अर्थव्यवस्थेत भांडवल, श्रमिक आणि उद्योजक यांच्या परस्पर सहकार्याने वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. 3. पुढील विधाने सकारण लिहा. 1. प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर बंगालचा नवाब सिराज उद्दौला याने इंग्रजांची कोलकात्याची वखार काबीज केल्यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. इसवी सन 1757 मध्ये इंग्रजांनी नवाबावर चाल केली. दोन्ही सैन्याची प्लासी येथे गाठ पडली. आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौला याचा प्लासीच्या लढाईत पराभव झाला. असे स्वाध्याय पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.